श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की गुरुपौर्णिमा विशेष, म्हणजेच पहा 10 जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु का करावा, swaminna घरच्या घरी आपल्याला गुरुपद कसे द्यायचे आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण गुरुपौर्णिमा ही डायरेक्ट पुढच्या वर्षी म्हणजे एक वर्षानंतर ही गुरुपौर्णिमा येत असते. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु हा असावा, कोणी श्रीमंत असो गरीब असो, पण गुरु हा असायला पाहिजे. कारण पहा, गुरु आपण एकदा का आपल्या आयुष्यामध्ये आपण जर गुरुला स्थान दिलं तर आपल्या आयुष्यामधील सगळे संकट, विघ्न, सगळे दुःख, सगळ्याच गोष्टी ह्या पहा आपले गुरु पाहत असतात. त्यामुळे आपल्याला गुरु करणं आयुष्यामध्ये खूप गरजेचं असतं. तसं पाहिलं तर आपले आई-वडील म्हणजेच पहा माता-पिता आपले पहिले गुरु असतात. त्यानंतर पहा आपले शिक्षक, आपले जे शिक्षक असतात ते आपले गुरु असतात. त्यानंतर पहा आपले वडीलधारी, ज्यांच्याकडून आपण जे काही शिकत असतो, जे काही अनुभव घेत असतो ते आपले गुरु असतात. मग त्या संदर्भातच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर तसं आपल्याला स्वामींना म्हणजे पहा आपले सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांना आपल्याला गुरुपद कसे द्यायचे किंवा त्यांना गुरु का करावा, swaminna घरच्या घरी गुरु कसे करायचे, हे आपण आज सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, सर्वप्रथम आपल्याला आपल्या गुरुपौर्णिमा आहे तर त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं घर अंगण स्वच्छ करायचं आहे, सडा रांगोळी करायची आहे, देवघरामध्ये देवांची पूजा करायची आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. पहा, आपण स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करणार आहोत तर तुम्ही साध्या पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता किंवा तुम्ही पाण्याने अभिषेक केला तरी चालेल, नाहीतर मग तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करताना आपण श्रीसूक्त, पुरुष सूक्त किंवा आपण श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत करत आपण अभिषेक करू शकतो. विष्णू सहस्रनाम स्तोत्र या गोष्टी म्हणत आपण अभिषेक करू शकतो. तुम्ही कुठलंही पुरुष सूक्त म्हटलात तरी पण चालेल आणि त्या पुरुष सूक्त म्हणत म्हणत आपण स्वामी महाराजांचा अभिषेक केला तरी पण चालेल. अशी आपल्याला व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे स्वामी महाराजांची. आणि पहा, प्रत्येकाने आपल्या घरामधील प्रत्येकाने जरी आपण गुरु केला तरी पण चालेल. पण मग कसं करायचं आहे पहा, आता स्वामींची आपल्याला पूजा वगैरे व्यवस्थित करून झाली, त्यानंतर पहा आपण आरती वगैरे केली, घरामध्ये नैवेद्य जरी बनवला, आता स्वामी महाराजांचे नैवेद्य आवडीचे तुम्हाला खूप माहिती आहेत. पहा, तुम्ही साधे बेसनाचे लाडू बनवले तरीही चालेल, तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केला तरी पण चालेल, जे स्वामी महाराजांना आवडतं त्या पद्धतीने तुम्ही एक गोष्ट जरी केली तरी पण चालेल. पहा, तर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे, आरती करायची आहे, पण आपल्याला स्वामींना घरच्या घरी गुरुपद कसे द्यायचे आहे पहा ते आपण आज पाहूया. घरच्या घरी स्वामींना गुरुपद कसे द्यायचे आहे तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावर आपण खडीसाखर म्हणजे नारळ, खडीसाखर, फूल वगैरे आपल्याला घ्यायचं आहे आणि स्वामी महाराजांना म्हणायचं आहे, हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकारे.
अशा प्रकारे आपल्याला बोलायचं आहे स्वामी महाराजांना. आणि आपल्याला तो नारळ, ते श्रीफळ आपल्याला तिथे स्वामी महाराजांच्या समोर ठेवायचा आहे. पहा, आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. आपल्याला जरी केंद्रामध्ये नाही जाणं झालं, केंद्रामध्ये जाणं झालं तर नक्कीच जा तुम्ही, आरतीला जा, स्वामी महाराजांना मुजरा वगैरे दर्शन वगैरे घेऊन घरी आलात तरी पण चालेल. अशा पद्धतीने आपल्याला स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचे आहे. पहा, गुरुपद म्हणजे नेमके काय? एखाद्या व्यक्तीने आध्यात्मिक किंवा धार्मिक मार्गावर मार्गदर्शनाखाली एखाद्या गुरुकडून मार्गदर्शन आणि आशीर्वाद स्वीकारणे. यामध्ये गुरु आपल्या शिष्याला योग्य मार्ग दाखवतात आणि त्याला आध्यात्मिक ज्ञानाकडे घेऊन जातात. म्हणजेच गुरुचे महत्त्व पहा. गुरु हा शिष्यासाठी मार्गदर्शक, शिक्षक आणि आध्यात्मिक पिता असतो. तो शिष्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाकडे घेऊन जातो. गुरु शिष्य ही परंपरा भारतीय संस्कृतीत फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. या परंपरेत गुरु आपल्या शिष्याला केवळ ज्ञानच नाही तर जीवन जगण्याची कला देखील शिकवतो. गुरुमंत्र पहा. गुरु आपल्या शिष्याला मंत्र देतो, त्याचा जप करून शिष्य आध्यात्मिक प्रगती करतो. आता स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र प्रत्येकाला माहीत आहे. श्री स्वामी समर्थ हाच आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. गुरुपौर्णिमेचा दिवस पहा. गुरुपौर्णिमाचा जो दिवस आहे गुरुजनांचा सन्मान करण्याचा दिवस असतो. या दिवशी लोक आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतात. गुरुपदाचे महत्त्व पहा, कारण गुरुपद स्वीकारणे म्हणजे केवळ एखादे पद स्वीकारणे नव्हे तर गुरुच्या शिकवणीनुसार जीवन जगणे आणि आध्यात्मिक मार्गावर वाटचाल करणे. गुरुपद घेणे म्हणजे योग्य मार्गदर्शनासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरूंकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन स्वीकारणे. पहा, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती झाल्या की कशासाठी गुरुपद घेतात, गुरुपद म्हणजे काय. कारण ज्या दिवशी आपण स्वामी महाराजांना गुरु बनवतो, आता मी मागच्या वर्षी असं केलं होतं, मग मी या वर्षी केलं का तर चालेल का, किंवा आता मी या वर्षी नाही केलं तरी चालेल का, असं नाही. आपण दरवर्षी गुरुपौर्णिमा येते, दरवर्षी आपण आपल्या गुरुचा मान सन्मान करायचा आणि गुरूंना गुरुचं मान आपल्याला द्यायचं आहे. तर दरवर्षी आपण हे गुरुपद स्वामी महाराजांना द्यायचे आहे. तर आपण जेव्हापासून स्वामी महाराजांना गुरु बनवतो तेव्हापासून आपण जसं वागतो, जसं बोलतो, जसं राहतो ते सगळं स्वामी महाराजांना कळत असतं. न सांगताही त्यांना कळत असतं, ते आपले गुरु असतात. त्यामुळे आपले आचार विचार, तन मन धन आपलं एकदम स्वच्छ निर्मळ असावं. कारण आपलं आचार विचारसुद्धा स्वामींना आवडले पाहिजेत, आपलं वागणं स्वामी महाराजांना आवडलं पाहिजे. मी आता तुम्हाला सांगितलं होतं की आधी आपण अभिषेक करायचा. अभिषेकाचं जे तीर्थ राहतं पा, ते तीर्थ होतं अभिषेकाचं, तर ते तीर्थ आपण आपल्या घरातील कुटुंबियांनी सगळ्यांनी ते तीर्थ घ्यायचं आहे पा. तीर्थ घेताना आपल्याला म्हणायचं आहे अकाल मृत्यूहरणम. जेव्हा आपण हातावरती तीर्थ घेऊ त्यावेळेला बरं का चमच्याने, तर आपल्याला म्हणायचं आहे अकाल मृत्यूहरणन सर्व व्याधी विनाशम स्वामी तीर्थे जठरे धारयाम्यहम. आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. हे मंत्र म्हणत आपल्याला हे तीर्थ प्राशन करायचं आहे. पा किती सोपी आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. स्वामींची पूजापासून स्वामींचा अभिषेक कसा करायचा किंवा मग स्वामी महाराजांचं तीर्थ घेताना काय मंत्र म्हणायचा, स्वामींना घरच्या घरी गुरुपद कसं द्यायचं, आपल्या गुरु म्हणजे नेमकं काय आहे, गुरु शिष्यांची परंपरा, गुरुमंत्र, गुरुपौर्णिमेपासून आपल्याला का आता गुरुजनांचा मान सन्मान गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा असतो, ते गुरुपदाचे महत्त्व, हे सगळं मी तुम्हाला सांगून झालं. तर मी या संदर्भातच आजचा व्हिडिओ घेऊन आले होते की स्वामी महाराजांना आपल्या घरच्या घरी गुरुपद कसे द्यायचे या संदर्भात संपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. या गुरुपौर्णिमेची आपण वर्षभर वाट पाहत असतो. आपण जर एकदा स्वामी महाराजांना गुरु केलं तर आपले सगळे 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 संकट असो, विघ्न असो, सुख असो, दुःख असो, सगळं स्वामी महाराज आपलं पाहत असतात. कारण पहा, ह्या जगामध्ये आपण खूप खूप भाग्यवान आहोत की आपल्याला स्वामी महाराजांना गुरु करण्यासाठी म्हणजे पहा स्वामी महाराजांना गुरुपद देता येते. पहा, आपण खरंच काहीतरी पुण्य कमवलं असेल, त्यामुळं स्वामी महाराज आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे आपल्या नशिबात स्वामी महाराज आले म्हणजे आणि आपल्याला त्यांची सेवा, आपल्याला त्यांना गुरु बनवण्याचे भाग्य मिळाले, हे खूप मोठी सेवा आहे. पहा, नक्की तुम्ही सर्वांनी स्वामी महाराजांना नाही केंद्रात जाणं झालं शक्य तरी घरच्या घरी का होईना आपल्या स्वामींना गुरुपद द्यायचे आहे. पहा, सो गुरुपौर्णिमा असल्या कारणाने आपला उपवास पण असणार आहे. पहा, आपण गुरूंची म्हणजे स्वामींची पूजा अर्चा नैवेद्य आरती वगैरे सगळी करायची आहे. तुम्ही नित्यसेवेतल्या पुस्तकाप्रमाणे पण आरती करू शकता किंवा मग फक्त गणपती आणि स्वामी महाराज किंवा गणपती स्वामी महाराज दत्त महाराज एवढी जरी आरती केली तरी चालेल किंवा सगळी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकाप्रमाणे केली तरी पण चालेल. पहा, एक दिवस स्वामींसाठी तुम्ही काढा. आता ज्यांचे ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवसापर्यंत पहा मी सांगितलं होतं तुम्हाला की आपल्याला स्वामीचरित्र सारामृत वाचायचे आहेत पहा, किंवा ज्यांचं गुरुचरित्र ग्रंथाचा पहा शेवट असेल तर त्यांनी पण ह्या दिवशी नैवेद्य करायचे आहेत. पहा, जसं आपण स्वामींची पूजा वगैरे करणार आहोत त्यामध्ये सांगितले होते मी तुम्हाला 4 नैवेद्य वगैरे करायचे. गुरुचरित्र पारायण ज्यांचा शेवट म्हणजे ज्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी शेवट करणार आहेत त्यांच्यासाठी, ज्यांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुरुवात करायची तेही करू शकतात. आता ज्यांनी पहा गुरुचरित्रही वाचलेलं नाही, स्वामीचरित्र सारामृताचे 21 किंवा 11ही पाठ केलेले नाहीत, पहा काहीच केलं नसेल तरी तुम्ही पहा या दिवशी स्वामीचरित्र सारामृत एक पाठ का होईना करू शकता. तुम्ही 11 माळी नाही जमल्या तर एक माळ तरी आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करायची आहे. 11 वेळा नाही तारक मंत्र जमला तर एक वेळा तरी आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे स्वामी महाराजांचा. ह्या खूप प्रभावशाली सेवा आहेत पा. नाही तुम्हाला शक्य अगोदर करणं झालं तर तुम्हाला या दिवशी तरी करायचं आहे पा. आणि रोज नित्यसेवेमध्ये या सेवा तुम्ही करत जा, तुम्हाला याचं भरपूर असं फळ भेटत जाईल पा. स्वामी महाराज आपल्याला भरभरून देत असतात, फक्त ते आपले पाहतात की आपली कॅपॅसिटी, आपण कसं म्हणतो की आपली कॅपॅसिटी काय आहे, की आपण काय सेवा करू शकतो आणि किती करू शकतो, हे आपल्याकडून परीक्षा पाहत असतात पा. त्यामुळे आपण निखळ मनाने निर्मळ मनाने स्वामींवर विश्वास ठेवून सगळ्या सेवा केल्या पाहिजेत पा. स्वामी महाराज आपल्या सगळं पूर्ण आपले ज्या काही मनोकामना असतील, ज्या काही इच्छा असतील त्या आपल्यासाठी जेवढ्या सेवा आपल्यासाठी चांगल्या असतील, आपल्या इच्छा तेवढ्या स्वामी महाराज पूर्ण करत असतात. जे आपल्याला हवं असतं स्वामी आपल्याला ते देत नाहीत, ते कारण आपल्यासाठी योग्य नसतं म्हणून स्वामी महाराज ते आपल्यासाठी देत नसतात. गुरुपौर्णिमा विशेष गुरु का करावा या संदर्भात आजची माहिती सांगून झालेली आहे. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.